नमस्कार, मी Sanjay राऊत, यवतमाळ, तुम्हा सर्वांचं आजच्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत करतोय. आजचा विषय आहे की मुलींची पालकांनी काळजी कशा पद्धतीने घ्यावी. आजच्या या बदलत्या काळामध्ये आपण मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये फरक करू शकत नाही. जे आधीच्या काळामध्ये होत होतं ते वेगळं होतं, पण आज प्रत्येक मुलगी मुलाच्या खांद्याला खांदा लावून, माणसाच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात आपलं नाव कमवत आहे आणि नाव करत आहे. ही गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही. आपल्याही मुलीला आपल्या स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभं करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर आपली मुलगी आपल्या पायावर उभी झाली आणि तिला सोबत जर चांगले संस्कार मिळाले तर आपलं पालकत्व हे अगदी यशस्वी झालं असं म्हणता येईल. परंतु मुलांमध्ये शिक्षण आहे, सगळं आहे, पण संस्कारच नसतील तर ते सुद्धा काहीच कामाचं नाही. नुसते संस्कार असेल, शिक्षण नसेल, मुलगी स्वतःच्या पायावर उभी नसेल आणि ती जर फक्त डिपेंड असेल दुसऱ्यांवर तर ते सुद्धा योग्य नाही आहे. मुलांवर संस्कार करायचे असतात आणि यासाठी खास करून आई पालकाने म्हणजे माता पालकाने काय केलं पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे. तसंही घराचं वळण हे त्या घरातल्या स्त्रीवरच असतं. स्त्री कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी हॅन्डल करते हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बरीच माणसं स्वैराचार करतात, ऐकत नाही अशी तक्रार बरेच महिला भगिनी करत असतात, पण तसं नाही. तुम्ही जर स्ट्रिक्ट राहिला, तुम्ही जर वळण ठेवलं तर निश्चितपणे ते वळण सर्वांनाच घरात राहू शकतं असं मला वाटतं. ठीक आहे. आणि यामध्ये स्त्रीने कोणालाही घाबरण्याची काही गरज नाही असं मला वाटतं, कारण आज तिला सगळ्या दृष्टिकोनातून एक प्रोटेक्शन म्हणता येईल आणि दुसरं एक मुक्तपणे जीवन जगण्यासाठी संधी मिळालेली आहे. तर आपल्या मुलीला लहानाची मोठी होत असताना सर्वप्रथम काय केलं पाहिजे की आई आणि वडील या दोघांनी त्या मुलीसोबत खूप वेळ घालवला पाहिजे. हे सर्वात पहिली टीप आहे. तो वेळ घालवत असताना त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी, त्यानंतर मनोरंजन, खेळ ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. आधीची आई जी होती तिला आपल्या मुलाच्या मुलीच्या सगळ्या प्रत्येक गोष्टी माहीत असायच्या, कारण तिच्याकडे ऐकण्यासाठी भरपूर वेळ असायचा. सोबतच ती खूप स्ट्रिक्ट पण होती. थोडंसं का कमी जास्त झालं तर ती ऐकायची नाही. शिस्त म्हणजे शिस्त आणि हे असं म्हणजे असंच. पण आता तसं राहिलेलं नाहीये. परंतु पालकांनो, तुम्हाला ह्या गोष्टी कुठेतरी समजून घेऊनच पुढे जावं लागेल. मुलांना मारणे हा आता प्रकार राहिलेला नाही जो आधी होता. आता मुलांना समजून घेणे आणि आपण स्वतः एक एक्झाम्पल सेट करून आपल्या काय म्हणतात त्याला, वागणुकीतून, आपल्या सवयीतून मुलं शिकत आहेत हे समजून घेणं पालकांना फार गरजेचं आहे. मुलं आपल्या सवयीमधून, आपल्या वागणुकीमधून, आपल्या बोलण्या चालण्यामधून बऱ्याच गोष्टी शिकत असतात, मग तो मुलगा असो की मुलगी असो. म्हणून आपलं स्वतःचं वागणं नीटनेटकं असावं, आपल्या सवयी नीटनेटक्या असाव्या. जे काही आहे म्हणजे आपलं पर्सनल लाईफ जी आहे ती अगदी छान पद्धतीची मुलांसमोर प्रेझेंट होणारी असावी. असं कुठलंच घर नाही की ज्या ठिकाणी नवरा बायकोचे भांडणं होत नाही, पण हे भांडणं चार भिंतीच्या आत आणि मुलांच्या डोळ्या देखत व्हायला नको याची काळजी प्रत्येक पालकांनी घेणं गरजेचं आहे. नाहीतर याचा सुद्धा परिणाम मुलांच्या जडणघडणीवर पडतो, म्हणजेच त्यांच्या बालमनावर पडतो. म्हणून घरामध्ये किती आनंदी वातावरण ठेवता येईल ते बघा. मुलांसोबत खूप वेळ खेळा, मस्ती करा आणि त्यांना या त्या गोष्टीवर बोलकं करा. त्यांच्यासोबत जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत ते तुमच्यासोबत पाहिजे तितकं बोलणार नाही, म्हणून तुम्हाला ते बोलावंच लागेल. त्यानंतर मुलांना प्रत्येक गोष्ट शेअर करण्याची सवय लावली पाहिजे. म्हणजे त्यांच्या जीवनात कुठलीही गोष्ट करो, म्हणजे by the day one, nursery, first standard, या सगळ्या म्हणजे pre primary section, primary section, middle class म्हणजे मिडल स्कूल 5, 6, 7 आणि 8, 9, 10, 11वी, 12वी इथपर्यंत मुलींनी किंवा मुलांनी काय केलं पाहिजे की त्यांच्यासोबत घडलेली प्रत्येक गोष्ट आपल्या आई वडिलांसोबत शेअर केली पाहिजे. मग हे शेअर कधी करतील? जेव्हा आपण आपल्या काही गोष्टी त्यांच्याशी शेअर करू, आपण काहीतरी गप्पा गोष्टी करू इकडल्या तिकडल्या नातेवाईकांच्या, किंवा एखादी वस्तू विकत आणली त्याचा काही अनुभव जेव्हा आपण त्यांना सांगू तेव्हा ते पण त्यांच्या इकडल्या गोष्टी सांगू शकतील. फक्त त्यांना विचारत राहायचं आणि आपण काहीच नाही सांगायचं असं करू नका, नाहीतर मुलांना खूप कंटाळा येतो. मुलांना असं वाटतं की माझी आई किंवा माझे बाबा मला खूप प्रश्न विचारतात आणि उगाच चौकशा करत राहतात, तर असं व्हायला नको. त्यानंतर आजकालची मुलं खर्च खूप करतात, कुठलाच विचार करत नाही. त्यांना आपल्या परिस्थितीची जाणीव ही करून दिलीच पाहिजे. आपल्या घरी कितीही व्यवस्थित सगळं असलं तरी सुद्धा त्यांना जेवढं आवश्यक आहे तेवढ्याच गोष्टी घेऊन दिल्या पाहिजे, त्यापेक्षा जास्त गोष्टी घेऊन द्यायच्या नाही. म्हणजे जिथे एक चप्पल दोन चप्पल आवश्यक आहे तेवढ्याच, मार 5, 6, 10 चपला घेऊन द्यायच्या नाही.
त्यानंतर मुलांना जे आहे की खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत त्या आपण व्यवस्थित लावल्या पाहिजे. जेवण करण्याच्या आधी मुलांनी ग्लास पाणी वगैरे घेऊन बसलं पाहिजे, ताट वाढून घेतले पाहिजे आणि जेवण झाल्यानंतर स्वतःचं ताट योग्य त्या ठिकाणी नेऊन ठेवलं पाहिजे. ताटामध्ये आपण उष्ट अन्न टाकायला नको, शिल्लक अन्न ठेवायला नको, जितकं लागतं तितकंच घेतलं पाहिजे. या गोष्टींकडे सुद्धा पालकांनी लहानपणापासून मुलांकडे लक्ष द्यावं. मुलं जेव्हा रडायला लागतात तेव्हा आई त्याला जवळ घेऊन गोंजारून त्याला विचारपूस करायची. आताची आई तशी करत नाही. आताची आई त्याच्या हाती मोबाईल देऊन देते आणि त्याला गुपचाप बसवते. पण असं करू नका. लहानपणी तुम्ही मुलांच्या हाती जर मोबाईल देत असेल आणि तो जर मोबाईल ॲडिक्टेड झाला तर नंतर त्याची ती सवय तोडणं फार कठीण आहे, फार कठीण आहे. मग त्यावेळेला जेव्हा त्याचा अभ्यास सुरू होतो, तिसरी चौथीमध्ये जेव्हा जातो ना, तेव्हा मग वैताग येतो. तर म्हणून मुलगा असो की मुलगी असो, त्यांना लहानपणी शांत बसवण्यासाठी मोबाईल देण्याऐवजी त्यांची नेमकी अडचण काय आहे, त्यांना काय अपेक्षित आहे, त्यांना काय पाहिजे आहे, त्यांची गरज काय आहे, हे आपण ॲज अ पॅरेंट्स समजून घेणं फार गरजेचं आहे. मुलं थोडी मोठी झाल्यानंतर, म्हणजेच मुलं जेव्हा 7, 8, 9 वर्षाची होतात तर तेव्हापासूनच मुलांना सायंकाळी घरी किती वाजता परत यायचं याचं बंधन लावलं पाहिजे. या सवयी लावल्या पाहिजे की तू इतके वाजेपर्यंत घरी असलाच पाहिजे, नाहीतर हे विनाकारण बाहेर मित्रांसोबत फिरणं यांचं सुरू होऊ शकतं. बाहेर जेव्हा हे मित्रांसोबत जातात तर तेव्हा आपल्या मुलीच्या मैत्रिणी वगैरे ज्या आहेत तर त्या काय म्हणतात तिला तिच्याच वयोगटातल्या असाव्या, तिच्यापेक्षा मोठ्या नसाव्या. ही सुद्धा तितकीच काळजी आपल्याला घ्यावी लागेल. चुकीच्या मुलींची संगत आपल्या मुलीला नसावी. आता चुकीच्या मुली म्हणजे कोणत्या, त्या कशा ओळखायच्या वगैरे वगैरे, तर यासाठी पालकांनी आपल्या फ्रेंड सर्कलबद्दल बोलावं मुलांसोबत, मुलींसोबत, आणि मुलींना पण आपल्या तिच्या नवीन मैत्रिणी कोण, काय कोण याबद्दल चौकशी करावी, तिच्याबद्दल चांगलं बोलावं, तिच्या मैत्रिणींचा सुद्धा आदर करावा, त्यांना नावं ठेवायचे नाही. जोपर्यंत तुम्हाला कन्फर्म सगळ्या गोष्टी माहीत होत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना कुठल्याही प्रकारचे कमेंट पास करायचे नाही. तुम्ही जर तुमच्या मुलीच्या मैत्रिणींबद्दल कमेंट पास केले तर तुमची मुलगी नंतर तुम्हाला तिने नवीन केलेल्या मैत्रिणींबद्दल सांगणार नाही. त्यामुळे जोपर्यंत आपल्या मुलीमध्ये चुकीचे बदल येत नाही किंवा त्या पद्धतीने आपल्याला जाणवत नाही तोपर्यंत आपण फक्त दुरून दुरूनच लक्ष ठेवावं. मुलीला हे आपण समजावून सांगितलं पाहिजे की बाळा, आपल्याला आपली इमेज ही चांगली ठेवायची आहे. आपली इमेज चांगली ठेवायची आहे म्हणजे काय, तर आपल्याला कोणीही वाईट म्हणू नये, आपल्याला कोणीही खराब म्हणू नये. यासाठी आपलं वागणं, आपलं बोलणं, आपलं हसणं हे सुद्धा अगदी व्यवस्थित असावं. खूप जोरजोराने हसायचं, खूप एक्साइट व्हायचं, खूप धिंगाणे करायचे पब्लिकली नाही. पर्सनल लाईफमध्ये घरी कितीही धिंगाणे करा चालेल, पण बाहेर सामाजिक जीवनामध्ये आपल्याला काही मर्यादा आहेत आणि आपण त्या मर्यादेमध्ये राहिलं पाहिजे. हे आपण आपल्या मुलीच्या डोक्यामध्ये कन्सेप्ट टाकणं फार गरजेचं आहे. मुलींना जेव्हा ह्या मुली 6व्या वर्गामध्ये, 7व्या वर्गामध्ये जातात, तिथून त्यांना मदर पॅरेंट्सने आपलं चारित्र्य आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. परीक्षेत 2 मार्क कमी मिळाले तर चालेल, पण आपल्या चारित्र्यावर कोणीही शिंतोडे उडवायला नको, आपल्याबद्दल गॉसिप करायला नको, आपण चुकीच्या मुलींच्या संगतीत राहायचं नाही. हे मदर पॅरेंट्सनी मुलींना 6व्या 7व्या वर्गापासनं सांगणं सुरू करावं असं माझं स्वतःचं मत आहे. तर या गोष्टी त्यांना सांगणं गरजेचं आहे. आणि 5वी 6वी पासनं फादर पॅरेंट्सनी मुलीची म्हणजे जी तारीफ करणं आहे किंवा कौतुक करणं आहे, तर त्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्यावं, कारण तिचं बॉन्डिंग वडिलांसोबत हे खूप जास्त असतं. असं नाही की प्रत्येकच ठिकाणी असतं, पण 80% to 90% घरामध्ये हा पार्ट आहे. याचा अर्थ हा नाही की आईसोबत बॉन्डिंग नसतं, आईसोबत तर प्रमाणाच्या बाहेर असतं, परंतु एक वेगळं बॉन्डिंग वडिलांचं आणि मुलीचं असतं, ही सुद्धा तितकीच महत्वाची गोष्ट आहे. तर वडिलांनी मुलींसोबत वागत असताना, बोलत असताना एक स्वतःचं आयडियल पर्सन सारखं एक एक्झाम्पल सेट करणं फार गरजेचं आहे. मुलींना सुरक्षितता पाहिजे असते, त्या दृष्टिकोनातून त्यांना खेळाच्या माध्यमातून सक्षम कसं करता येईल, स्ट्रॉंग कसं करता येईल, स्वतःचा बचाव करण्यासाठी काही जुडो, कराटे याचे क्लासेस, तायक्वांडो वगैरे याचे काही क्लासेस करता येतात का, यासाठी सुद्धा वर्ग चौथीपासून पाचवीपासूनच प्रयत्न सुरू करावे, जेणेकरून आपल्या मुली सक्षम होतील. हा ट्रेनिंग पिरियड तिसरीपासून तर सातवीपर्यंतच्या काळामध्ये तुम्हाला करता येऊ शकतो आणि पुढे इंटरेस्ट डेव्हलप झाला तर चांगल्या ठिकाणी त्या ॲज अ प्लेअर म्हणून पण जाऊ शकतात.
त्यानंतर मुलांना आणि मुलींना दोघांनाही पण घरातल्या कामाची सुद्धा सवय लावणं गरजेचं आहे. आईनेच सर्व काम करत बसायचे नाही, रोज त्यांना काही ना काही काम सांगितलं पाहिजे, जेणेकरून आपणही या कुटुंबातील एक सदस्य आहोत याची जाणीव त्यांना होईल आणि एक स्वतःच्या घरासोबत त्यांची एक वेगळी अटॅचमेंट तयार राहील. मुली हे सगळे कामं करत असताना किंवा आपला अभ्यास करत असताना किंवा बोलणं वागणं या गोष्टींमध्ये कुठे ना कुठे काही ना काही चुका आपल्याला दिसतात. चुका दिसल्या म्हणून आपण त्यांना टोमणे मारू नये किंवा उलट बोलू नये. त्यांना चुका सुधारण्यासाठी संधी द्यायची. बेटा, हे अशा पद्धतीचं वागणं तुझं योग्य नाही आहे, आपण असं नाही करायचं, नाहीतर आपल्याला कोणी चांगलं म्हणणार नाही. आपल्याला आपलं एक व्यक्तिमत्व घडवायचं आहे, आपली एक पर्सनॅलिटी घडवायची आहे आणि त्यासाठी या गोष्टी योग्य नाहीत आणि आपण या गोष्टी टाळल्या पाहिजे. नेक्स्ट टाइम पासून अशा पद्धतीचं मला बिलकुल चालणार नाही, अशा पद्धतीची समज तुम्ही पहिल्यांदा त्यांना दिली पाहिजे आणि लगेच त्यांच्यासोबत फ्रेंडली, मैत्रीपूर्ण असं तुमचं वागणं असलं पाहिजे. या पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर तुमच्या मुलींचा तुमच्यावर विश्वास भरपूर राहील. तुम्ही जर शंकेच्या दृष्टिकोनातून खूप सारे प्रश्न करत राहिलात किंवा चुकीच्या मुलांचे मुलींचे उदाहरणं देत राहिलात तर त्या मुलींना असं वाटेल की यार मी तर चांगली आहे, मला हे का बरं इतक्या साऱ्या गोष्टी सांगत राहतात. म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार पालकांनी पहिले केला पाहिजे. मुलींना दुसऱ्या मुलींसोबत कंपेअर करू नका. अभ्यासाच्या बाबतीत आपण जनरली कंपेअर करतो, पण असं नाही. प्रत्येक व्यक्ती हा वेगळा आहे, प्रत्येकाच्या क्षमता ह्या वेगळ्या आहे. कोणी कुठल्या गोष्टीत सरप्लस आहे, कोणी कुठल्या गोष्टीत मायनस पण आहे. कमी जास्त हा विषय राहणारच आहे, पण आपण दुसऱ्या मुलीला खूप मार्क मिळाले म्हणून आपल्याही मुलीला खूप मार्क मिळावे या अट्टहासामध्ये राहू नका. आपल्या मुलीची जी कुवत आहे, आपल्या मुलीची कंपॅरिझन आपल्याच मुलीसोबत करा. तिचा आजचा परफॉर्मन्स कसा आहे आणि उद्याचा परफॉर्मन्स कसा आहे यावर तुम्ही बोला. तिची तुलना तिच्यासोबत करा. पास्टमध्ये तिचा परफॉर्मन्स कसा होता, प्रेझेंटमध्ये कसा आहे आणि फ्युचरमध्ये चांगला राहण्यासाठी तिने काय काय केलं पाहिजे हे तुम्ही सांगू शकता. पण हे वारंवार त्यांना सांगू नका, नाहीतर याचा सुद्धा मुलांना खूप कंटाळा येतो. आणि मुलींना प्रेमाने समजून घेतलं पाहिजे. तिच्या हाताने चुका होतील, कारण समाजामध्ये इतका काही भयंकर प्रकार सुरू आहे, तर आपलं लेकरू कधी काय म्हणतात त्याला वाहत गेलं हे आपल्याला सुद्धा कळत नाही. आणि जेव्हा भानगडी काही निर्माण होतात, समजा काही भानगडी निर्माण झाल्या, होऊ नये कोणाच्याच बाबतीत, परंतु झाल्या, तर आपण मॅच्युअर्ड आहोत. आपण अगदी आपला राग आणि ते अगदी काय म्हणतात त्याला खूप भयंकर अशी रिॲक्शन ती द्यायची नाही. शांततेने सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आणि शांत मनानेच सगळ्या गोष्टींचा निर्णय घ्यायचा की आपल्याला आता पुढे करायचं काय. अतिघाई, अतिउत्साह, अति एक्साइटमेंट, अति राग यामुळे सगळं चुकत जातं आणि त्यातून फक्त आणि फक्त आपल्या वाट्याला येतं ते म्हणजे दुःख. आपण बऱ्याचदा काय करतो की मुलींच्या भावना समजून घेत नाही. मी असं म्हणत नाही की तुम्ही चुकीच्या गोष्टीचं समर्थन करावं. चुकीच्या गोष्टीचं पालकांनी बिलकुल समर्थन करू नये. समाज कितीही बदलला आणि काही झाला असेल तरी सुद्धा, परंतु तिला या गोष्टी सगळ्या सहजपणे लक्षात येण्याच्या आधीच आपण आपले रेमेडीज सुरू केल्या पाहिजे. तिच्यासमोर जो व्यक्ती जास्त वेळ असतो, घरामध्ये जेही व्यक्ती जास्त वेळ असतात, तर त्यांनी नीटनेटकेपणा ठेवावा. आजी आजोबा जे आहे, ज्यांच्या घरामध्ये आजी आजोबा आहे, तर त्यामध्ये आजी खूप स्ट्रिक्ट असते किंवा आजोबा खूप स्ट्रिक्ट असतात, तर तिथे कुठेतरी मुलींना एक ताळमेळ घालवायला सांगायचा, ताळमेळ जुळवायला सांगायचा. ती संस्कृती सुद्धा आपल्याला म्हणजे जपायची आहे. आपले ते आई बाबा आहे, आजी आजोबा आहे, तर त्यांचाही रिस्पेक्ट राहिला पाहिजे. आणि मुलीच्या वडिलाने जर समजा आजी आजोबांचा जास्तच इंटरफिअर त्या मुलांच्या अभ्यासामध्ये किंवा सवयींमध्ये होत असेल, तर ज्या चुकीच्या गोष्टी तुम्हाला वाटतात, ज्या खटकतात, त्या गोष्टीबद्दल त्या मुलीच्या वडिलांनी आपल्या आई वडिलांसोबत बोललं पाहिजे. यांच्याशी संवाद हा घरामध्ये एकमेकांशी छान मन मोकळा असावा. त्या मुलीची जी आई आहे तर तिचाही अपमान कोणी करू नये, ही सुद्धा तितकीच महत्वाची गोष्ट आहे. नाहीतर आई जी असते मुलीची, ती एक सून म्हणून पण असते, पत्नी म्हणून पण असते आणि आई म्हणून पण असते. अशा तीन काय म्हणतात त्याला वेगवेगळ्या रूपामध्ये तिचं घरामध्ये वावर असतो. पण प्रत्येकच ठिकाणी तिचा मान जपला गेला पाहिजे, याची सुद्धा काळजी घरातील इतर कुटुंबातील म्हणजे घरातील इतर सदस्यांनी घेणं फार गरजेचं आहे.
जर तो मान राखला गेला नाही तर त्याचा परिणाम निश्चितच मुलांच्या मनावर होतो आणि माझ्या आईला मग त्रास झाला आणि त्याच्यामुळे इतरांच्या बाबतीत या मुलांच्या मनामध्ये कुठेतरी चुकीच्या गोष्टी तयार व्हायला लागतात. यांची समज, कारण यांना समज नसते, हे मॅच्युअर्ड नसतात, तर यांचे समज हे चुकीचे डेव्हलप होतात आणि यातूनच मग कुठेतरी काहीतरी अनुचित घडण्यासाठी त्यांचं मन प्रवृत्त होत असतं. म्हणून त्या नाजूक मनाची, सुंदर मनाची जितकी होते तितकी काळजी घ्या, त्यांना आपली संस्कृती शिकवा. हा, आणखी एक गोष्ट राहिली ती म्हणजे कपडे. मुलींना फॅशन करायला खूप आवडतं. आजकालच्या आईला सुद्धा वाटतं की आपल्या मुलांना मुलींना करू द्यावी, निश्चितपणे करू द्यावी, याबद्दल माझं सुद्धा दुमत नाही आहे, कारण आपण शिकलेले आहोत. पण याचा अर्थ हा नाही आहे की आपण कसंही वागलं पाहिजे. आपल्या समाजामध्ये शोभेल अशाच पद्धतीचं आपलं वागणं असावं, नाहीतर ऑडमॅन आउट झाल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा मुलगी फॅशनेबल कपडे घालायचा विचार करते तर त्यावेळेला आईबाबांच्या सोबत असताना तिने घातले तर ठीक आहे, हरकत नाही, पण तिला एकट्यामध्ये खूप जास्त फॅशनेबल कपडे घालू देऊ नका किंवा तिला समजावून सांगा. कारण याने काय होतं की तोकडे कपडे घातल्याने, इकडनं कट तिकडनं कट शॉर्ट वगैरे घातल्याने काय होतं की बाहेरच्या जगामध्ये जेव्हा ती वावरत असते ना, तेव्हा तिच्याकडे पाहणाऱ्यांचा दृष्टिकोन हा चुकीचा होऊ शकतो, त्याच्यामुळे तिला त्रास होऊ शकतो आणि तिला जर त्रास झाला तर मग आपल्याला पण त्रास होईलच ना. तर म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहे की त्या आई बाबा सोबत असताना जर ती फॅशनेबल कपडे घालत असेल तर हरकत नाही आहे, पण एकटीला त्या कपडे वगैरे व्यवस्थित नीटनेटकेच असले पाहिजे याची सुद्धा काळजी घ्यावी. क्लासेसला जात असताना किंवा बाहेर कुठेही जात असताना तिच्यामध्ये व्यवस्थितपणा असावा याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आपल्या आईने काय असतं की आजकाल मुलां मुलींमध्ये जेव्हा हे 12 वर्षाचे 13 वर्षाचे व्हायला लागतात ना, तेव्हा यांना नवीन मित्र कोणीतरी भेटतात. म्हणजे मुलाला मित्र भेटतील, मुलीला मैत्रिणी भेटतील, तर त्या चांगल्या आहेत नाही आहेत याबद्दल थोडंसं तुम्हाला वय वर्ष 12 पासून तर 15 पर्यंत विशेष लक्ष ठेवायचं आहे. म्हणजेच 8वी पासून तर 12वी पर्यंत यांच्या मैत्रिणी कोण कोण आहेत.
त्यानंतर यांना अधूनमधून भेटणाऱ्या ज्या मैत्रिणी आहे नवीन नवीन, तर ह्या कशा ओळखता येतील? का हिला एखादी नवीन मैत्रीण झालेली असेल, एखादा नवीन मित्र झालेला असेल, असं होऊ शकतं. तर त्यांच्या वागण्यामध्ये बदल दिसतो, त्यांच्या त्या बोलण्यामध्ये बदल दिसतो, त्यांच्या हसण्यामध्ये बदल दिसतो. हे बदल आईला ओळखता आले पाहिजे. म्हणून आईने मुलगी जेव्हा आपली किंवा मुलगा जेव्हा आपला 5व्या वर्गात जातो, 6व्या वर्गात जातो, तिथून थोडंसं बारकाईने लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर या गोष्टी जर तुम्ही पाळल्या, या गोष्टींचं जर तुम्ही पालन केलं तर निश्चितपणे तुम्हाला एक चांगली मुलगी घडवता येईल आणि तिला खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत त्यासुद्धा व्यवस्थित लावा. सोबतच मुलींना मुलांना सकाळी उठून जर ते थोडंफार वॉर्मअप एक्झरसाइज करत असेल तर that is best thing for them. फक्त अभ्यास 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 याच्याच मागे न लागता या बाकीच्या गोष्टी सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहे. नाहीतर अभ्यासाच्या जोरावर जीवनात खूप यश मिळवतील, पण इकडे आरोग्य जर चांगलं राहिलं नाही तर तेही कामाचं नाही ना. म्हणून आरोग्याकडे सुद्धा तितकंच लक्ष दिलं पाहिजे आणि त्यासाठी वेळोवेळी मुलांना आहाराचं महत्त्व, त्यानंतर आरोग्याचं महत्त्व हे समजावून सांगणं सुद्धा फार गरजेचं आहे. मला वाटतं की मी बऱ्याच गोष्टी तुमच्याशी इथे बोललोत, तर माझ्याशी तुम्ही सहमत असेलच असं मी म्हणणार नाही. मी माझं मत मांडलं, त्याचा चुकीचा कदापि अर्थ काढू नका. आणि जर तुम्ही माझं व्हिडिओ पाहत असेल आणि ते जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल क्लिक करा, म्हणजे यानंतरच्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येऊन जातील. धन्यवाद.